परळी पोलिसांची प्रशंसनीय कामगिरी. 4 लाख 58 हजारांचे 22 गहाळ मोबाईल शोधून मालकांच्या ताब्यात परत. परळी शहर पोलीस ठाण्यात नागरिकांकडून गहाळ झालेल्या मोबाईल फोनबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींच्या अनुषंगाने परळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रघुनाथ नाचण यांनी गहाळ मोबाईल शोधण्यासाठी पोलीस अंमलदार कैलास संभाजी कोलमवाड यांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार अंमलदार कैलास कोलमवाड यांनी तांत्रिक पद्धतीने शोधमोहीम राबवून विविध कंपनीचे एकूण 22 मोबाईल हँडसेट शोधण्यात यश मिळवले. या मोबाईलची एकत्रित किंमत तब्बल 4 लाख 58 हजार इतकी आहे. सदर मोबाईलमध्ये Oppo, Samsung, Vivo, Redmi, Realme, Infinix यासारख्या कंपन्यांचे मोबाईल समाविष्ट आहेत. पोलिसांनी शोधून काढलेले हे सर्व मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत सुपूर्द करण्यात आले आहेत. या कार्यवाहीबद्दल नागरिकांनी परळी शहर पोलिसांचे, विशेषतः निरीक्षक रघुनाथ नाचण तसेच अंमलदार कैलास कोलमवाड यांचे कौतुक केले आहे. पोलिसांच्या दक्षतेमुळे अनेक नागरिकांना त्यांची मौल्यवान मालमत्ता पुन्हा मिळाली असून पोलिसांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला मोबाईल देण्यात आला. साधारणतः आपला मोबाईल हा कधी चोरी गेला होता किंवा कधी हरवला होता?
मोबाईल हरवून 11 महिने झाले होते आणि 11 महिन्यानंतर पोलिसांनी तपास लावला, त्याचा शोध लागला. मी तक्रार महिन्यामध्येच केली. म्हणजे जसं की माझी घटना घडली, मोबाईल चोरीला गेला, घटनेचा क्रम वगैरे सगळ्यांना पोलिसांना सांगितलं. दुसऱ्या दिवशीच कोलमवार साहेबांनी सुद्धा ही तक्रार घेतली आणि 11 महिन्यानंतर त्याचा शोध लागला आणि हा मोबाईल आंध्र प्रदेशामध्ये होता. मोबाईलमध्ये सगळे बँक अकाउंट लिंक होते. फोनपे, गुगल पे असेल, त्याच्यावर माझं सब भरपूर उलाढाल होती, पैसे होते. तसेच भरपूर काही डाटा, फोटोज, फॅमिली फोटोज, मित्रांचे वगैरे डॉक्युमेंट होते. तर हा सर्व डाटा एकंदरीत माझा चोरीला गेला होता. मग हा मोबाईल जर सापडला नसता तर माझं नुकसान झालं असतं. साहेबांनी अथक मेहनत करून हा मोबाईल मला मिळवून दिला. त्यासाठी कोलमवार साहेबाचे तसेच परळी पोलीस स्टेशनचे खूप खूप धन्यवाद, आभार. जय श्रीराम.